इंद्रनील अनिता मनोहर नाईक शपथ घेतो की कायद्याद्वारे झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी मी खरी श्रद्धा व निष्ठा भारताची व एकात्मता उन्नत राखीन मी महाराष्ट्र राज्याचा राज्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद विवेक बुद्धीने पार पाडील आणि संविधान व कायद्यानुसार सर्व लोकांना मी निर्भयपणे व तसेच कोणत्याही विषय विषयी किंवा मी वागणूक इंद्रनील अनिता मनोहर नाईक ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा राज्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणल्या जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असं राज्य मंत्री म्हणून माझी कामे यथा योग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही जय सेवालाल जय यशवंत जय वसंत